प्रेमाची अशी भयानक शिक्षा की ऐकून उडेल मनाचा थरकाप. प्रेम आंधळं असतं असं म्हटल्या जाते, कारण प्रेमात जातपात, जाती, धर्म, गरीब श्रीमंत या गोष्टी नगण्य असतात. ते दोघे एकमेकांना आवडत असल्याने त्यांच्यात एकमेकांप्रती जे आकर्षण निर्माण होते त्यालाच प्रेम असे नाव. आता तर प्रेमात वय देखील पाहिल्या जात नसल्याचे समोर आले आहे. Odisha राज्यात प्रेमवीरांना अशी शिक्षा दिल्या गेली की ती पाहून कठोर हृदयाच्या व्यक्तीचा देखील थरकाप उडेल. एका तरुण आणि तरुणीला केवळ एकाच गोत्रात विवाह केल्याच्या कारणावरून गावकऱ्यांनी जी शिक्षा दिली ती पाहून संपूर्ण समाजाला हादरवून टाकणारा प्रश्न उभा राहिला आहे. रायगड जिल्ह्यातील आदिवासी बहुल कंजमाजोडी या गावात ही संतापजनक घटना घडली आहे. गावातील लक सारका आणि कोडिया सारका हे प्रेमी युगल एकमेकांवर प्रेम करत होते. मात्र स्थानिक रीतिरिवाजांनुसार त्यांचे नाते मावशी आणि भाचा असे मानले जाते आणि ज्यामुळे त्यांच्यातील संबंध गावकऱ्यांनी पवित्र गोत्रभंग मानला. गावात तातडीने एक कंगारू न्यायालय भरवण्यात आलं. या न्यायालयात कुठलाही कायदेशीर आधार नसताना दोघांवर अत्यंत अपमानास्पद शिक्षा लादण्यात आली. बैलांच्या जागी या दोघांना नांगराला जुंपण्यात आलं, त्यांना शेतात फिरवण्यात आलं आणि गावकऱ्यांनी त्यांच्यावर फटके मारले. ग्रामदेवतेसमोर विधी करून या शुद्धीकरणाचं नाट्य घडलं. संपूर्ण शिक्षेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला असून त्यात हे सगळं उघडपणे घडताना दिसतं. ही शिक्षा इतकी अमानवी होती की तिचा शेवटही तितकाच क्रूर ठरला. गावकऱ्यांनी या दोघांना गावाबाहेर हाकलून लावलं. सध्या हे प्रेमी युगुल कुठे आहे याची कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. गावातील एका ज्येष्ठ व्यक्तीने सांगितलं, आमच्याच परंपरेनुसार एकाच गोत्रात लग्न करणं म्हणजे रक्तसंबंधात लग्न करणं, जे आमच्यासाठी निषिद्ध आहे. परंतु या परंपरेच्या नावाखाली माणुसकीची जी थट्टा झाली ती माफ करण्याजोगी आहे का? आणखी धक्कादायक बाब म्हणजे ही घटना जरी समाज माध्यमांवर व्हायरल झाली असली तरी आजपर्यंत या प्रकरणी कोणावरही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाही. या घटनेमुळे पुन्हा एकदा समाजातील कट्टर रूढी परंपरांच्या नावाखाली माणसावर लादल्या जाणाऱ्या शिक्षा आणि प्रेमाचं मूल्य काय आहे यावर गंभीर चर्चा सुरू झाली आहे. प्रेमाला जर अशी शिक्षा दिली जात असेल तर ही मानवतेची हार नाही का? हा प्रकार केवळ एक प्रेम प्रकरण नसून समाजातील मानसिकतेचं, क्रूरतेचं आणि स्त्री पुरुष स्वातंत्र्याच्या विरोधात उभ्या असलेल्या व्यवस्थेचं आरसाच आहे. आता वेळ आली आहे की अशा अमानुष घटनांना आळा घालण्यासाठी समाजाने आणि व्यवस्थेने जागं व्हायला हवं. Bureau report, Odisha.